अगं बाय कमल्या आली होय ग?
हो आले बाय.
आली का? बरं ये.
काय तर सकाळपासून बसले माय गाडीच लागा नाही.
आज आहे का? बरं ये ये ये.
हम्म. काय ब बसू काय?
ये. हा बस बाय. अगं रमा आथरून टाक बरं माझी बहीण आली.
आल्या का ठीक आहे
हा आली माझी बहीण.
नको बसते मी खालीच बसते.
बसा मग
नाही अगं टाकू दे ना बाया.
नको नको बरे बाय उभं तकलीफ तर सुनाला.
अगं असू दे ना काय होतंय?
हो.
माझ्या सुनाला तर लयच पाहुण्या रावळ्याचा लय अं, काटा चिमटा येतोय बाई. पाणी दे तिला प्यायला.
हा आणते दोन मिनिटं थांबा
हा पाणी दे चहा कर.
हा
हा तुला नकोच पाहुणे रावळे रमा. हा?
आता बरं आणते म्हणले ना काय म्हणले आणायले ना
आ, मग काय कर बहिणीला? हा? माझ्या पोरी आल्या तसंच करती. अगो ती पोरी आल्या तरी बी ती अं, कधी ब-
आणायले पाणी जरा
अगं दिना बाया पाणी कवाची येऊन बसली.
पाया पडू द्या
पाय पड बाय पाय.
याला नाहीत म्हणणार माय
पण ना बाया तुला काय?
पण खाली वाकत आहे आशीर्वाद आहे मा.
जेवढं वागता येतं तेवढंच वागत
हा.
अहो बाया आताच्या पोरी वाकतच नाही तर.
हा हा त्या ढेरीनं वागता याय ना काय व्हाय ना
हो. हो डेअरीन वागता येणार.
हा जस काय आता अं, तुम्हीच आणू आणू कमू कमू घालितात म्हणून घ्यायला लागतात
हो अगं माय अशीच बोलती बाई चुरू चुरू.
मग आताच्या सुना माहीत नाहीत का?
हा. हो.
कोण माघारी घेते का?
अगं तिला को पाहुणे आले कोणी आलं चहा कर म्हणलं रमा तर करीत नाही. माझ्या पोरीचा तर तिला लयच काटा चिमटा बाई काय करावा. ते माझी सगळी आली.
जाऊन दे त्यांना तेच आहे.
माझी संगडी आली तशीच ब करती लता आली तशीच करती जयश्री आली तशीच करती.
हा.
काय करावं यायला असंच करत्यात या सुना. हा?
त्यांच्या मायबापाला तेच आहे जाऊन दे.
हो.
अहो करते ना करून बी नाही का म्हणायचं नाही करीत नाही का हो?
आ- आ-
कधी चहा नाही बनवला आणि कधी तुम्हाला भाकरी नाही बनवलं आणि कधी मी जेवण नाही बनवलं
कधी देतीस बाई टायमाला जेवण देतीस का? कधी देतीस टायमाला जेवण? हे असं काम करायला लावीतीस. मिरच्या निसा भाजी निसा हे करा. हा? तवा तुम्हाला भाकर देते म्हणती.
मग आल्या आल्या त्याला काय आता चुकलंच सांगत बसायच्या का मग त्या बी मोठ्या आल्या सांग बा ऐकायला तुमच्या घरी सांगायला
हा? मग काय काय?
नाही माय मी कशाला भांडणं लावून माय आली दोन दिवसाची पाहुणे कशाला भांडणं लाव
मग आता काय म्हणलं तर तुम्ही तर तसं तर म्हणला तर आताच की अं, त्याच्या मायबापाला तसं आमच्या आमच्या मायबापाला चांगले तर आमच्या मायबापा असे बोलत नाही तर सुनायला पाठीमाग असं हा आणि अशा सासा आल्या तरी सासा एकामेकाच्या चुगल्या करीत नाहीत मै
काय? आम्हा नाही.
नाही तर करीत ग माय.
माय एकदम गाईवाणी आहे कोणाला बोलत नाही याला त्याला
हो बाई.
असं आहे. आम्ही तर काय सारे हे रस्त्याने भांडणच खेळत ना.
रस्त्याने भांडणं खेळत चलत तुम्हाला कोण म्हणलंय मग काय गरज आहे सांगायची आले आले लगे तुम्हाला तुमच्या लगे
अगं बाई तर अशीच बोलून देत नाही. ते अशीच करती.
बोलून देत नाही तर मग तुम्ही बोलायसारखं करता का मी एवढं करते तुमच्या लेकीसाठी करते तुमच्या अं, तुमची पाहुणी आली तुमची बहीण आली कोणी आली त्यांच्या सगळ्यासाठी करते तरी
हा? आहो. हो. अगं चहा कर म्हणलं तर कधी कोणी आलं तरी चहा करीत नाही. माझी बहीण आली माझ्या पोरी आल्या तर चहा करीत नाही सर. हा?
जाऊन दे नका तर करीन ना जाऊन दे.
अगं करीतच नाही ना बाई काय सांगावं तिला बा अशी जेवायला एक तर टायमाला देत नाही. हा? मग ते
आता उठायचंय बारा वाजता. आणि कुठं ठेप्याला जेवण होईना.
हो. हो. असे
हे काय तुम्ही सांगल्याशिवाय माहिती का त्याला? मी बारा वाजता उठते का तेरा वाजता वर उठते ते तर राहतात गावाला.
अगं बाई मीच सांगितलंय म्हणलं ती म्हणली मला जेवलीस का?
मला माहिती ना तुमच्या दोघ्या बहिणी त्यांना आल्याच बी त्या तर फक्त चुगल्या करायसाठीच आल्या तिथं.
मी म्हणलं मला म्हणली
आम्हाला चुकल्या नाही तर बाय आम्ही खरं सांगतच.
काय खरं सांगा तुम्हाला कधी तुम्हाला आल्यावर आले तुमच्या पाया पडले ना त्याचाच गुन्हा झालाय माझा.
हो.
तुला कोण म्हणलं माय पाया पड पडू नको ना माय पाया.
नको बाय.
तुम्हाला पाया पडले ना तेच गुन्हा झालाय. तुमच्या पाया नाही पडायला पाहिजे तुमच्या पाया झुकायला नाही पाहिजे माणसाने.
हो.
पाय नको पडत
तेच तुम्हाला.
नको पडू बाई माझ्या बहिणीच्या पाया.
जाऊ माय जाऊन तिकडं. हा.
हा.
हो. तुझ्या बी भावजाय तुला तशाच करत्यान तुला नाही पा तुझ्या पाया नाहीत पडणार.
येऊ ना हो वाट्या
काम केलं तेव्हा म्हणते की अं, आत्या तुम्हाला भाकर देते. हा? अशी करती बाई. लय बोलती.
तुम्हाला एवढंच वाटतंय तर जा ना तुमच्या बहिणीसोबत निघून. कशाला राहतात इथं मायापाशी?
आ बाई मी माझ्या लेकाच्या जीवावर खाते काय? तुझ्या जीवावर खाते काय? माझा लेक आणतोय कमवून.
मग लेकाचं लग्नच करून द्यायचं नव्हतं म्हणायचं की बाई येतच मला मलाच खाऊ खाऊ घाल. कशाला करायचं?
तुझ्या बा तुझ्या मायबापांनी तुझ्या भावाचे लग्नच नाही केले का?
मग माय माय बापा असे बोलत नाहीत आणि बहिणीला चुगल्या लावून देत नाही.
हो.
तिचे तिच्या मायबापा लय गरीब होत.
हो आम्हीच लय आगावत होय. आम्ही नाहीत बाई बोलत. पण तू करतीसच बाय रा तशी रमा. हा तुला सांगते ना पाहुणे आले चहा कर.
आता आले मग करणार आहे चाय तर लगेच तुम्ही बोलायच सुरुवात केली बाई आले आल्यास त्यांना.
माझी बहीण आली. माझी बहीण बहीण आली स्वयंपाक कर मटण आण चिकन आण काहीतरी आण ना तिला कर.
आणि त्यांनी बी आले आल्यास लगेच चाललंय काय त्यांचं बोलणं. द्या ना पैसे तुमचा लेक काय पैसे ठेवून गेला नाहीये माझ्याकडं. पैसे द्या.
का म्हणून आता मी काय कामाला जाते का धंद्याला जाते म्हणून पैसे देऊ तुला?
मग नाही तर मग खा डाळ भात.
हा?
डाळ भाकर खायची गपची.
मग अगं बाय पाहुणे आली. हा कधीच्या नवर.
काय तर पाहुण्याला काय खायला प्यायला घालायचं तर भांडणच खेळायला लागल्या तर.
भांडणाची कुरकुर तुम्ही काढली. आधीच आल्या बाई त्याच्याच माय बापाला असं होईन आणि तसं होईन तुम्हाला काय गरज आहे पाहुण्याने राही यावं तर चार दिवस गपचूप जसं भेटन तसं खावं तर निघावं आपल्या घरी काना काना. काय गरज आहे एवढे कुटाने करीत बसायची?
आता बहिणीला दुःख लागल्यावर माणूस बोलत आहे का?
आ तुमच्या बहिणीला तर आम्ही नांगरात धरायला लावितोत लगे. मी लगे नांगरात म्हणते जाय बाई आणि नांगराला धरा.
हे बघ ना आता म्हणती भाजी निसा वा हे करा ते करा हा?
मग खायला लागत नाही का? दोन टाइम खायला लागतंय ना. तर मग करत नाही.
तू नाही का खात बाया?
मग करते मी.
तू काय वाऱ्याकडे तोंड करते का? तू बी खातीस ना. हा?
मग करते मी माझी करते आणि खाते बी. तुम्हाला थोडं म्हणते की मला करून द्या म्हणून.
मग आम्हाला घाल ना बाय आम्हा आम्हाला घाल कर बरं चहा.
काय नाही चहा साखरपत्ती संपली.
अहो बाय रात्रीच आणली ना.
रात्री आणली कशाला रात्री आणली? कधी पाहिली तुम्ही रात्री आणली ती?
हा? आता बाय म्हणलं बाय माझा लेक दे रमा धरी साखरपती आणली चहा कर. हं? आणि तुला बाय लयच बाय खरंच लय काटा चिमटाय ग बाय आता गणगोताचा माझ्या.
अहो मग तुमच्या गणगोत काय धडाचं नाही ना येते ना
तरी.
हा.
चुगल्या लावू लावू.
ए- एक धडाचं नाही सरे तोंड पाठी मागत एक नाही धडाचं.
जाते तर येते तर चुगल्या लावून लावून जाते तर. तुम्हाला म्हणले का मी तुमचं तोंड पाठीमाग आहे म्हणून?
मग आता एकच धड
मग कशाला अंगावर ओढून घ्या? तुम्हाला ना तुमच्या खानदानीला अशी सवय ना नुसते अंगावर ओढ ओढ घेतात. काही गोष्टी अंगावर ओढ ओढ घेतात. अहो ही चाल बदला तेव्हा सुना ऐकत्या ना तर सुना आणणार नाही तुमच्या घरामध्ये अशाने.
आणि नका तर नांदाना जा बरं.
नाही.
जा. जायचं असलं तर जाय बरं. मी माझ्या लेकाला दुसरी बायको करून दे.
बापानी पन्नास हजार रुपये माझ्या बापानी पन्नास हजार रुपये हुंडा द्यायला तो इथं टाकायचं आणि तेव्हा मला म्हणायचं जाय म्हणून.
मा- मी माझ्या लेकाला दुसरी बायको करून देईन जा.
अवकात आहे का तुमचे पैसे द्यायची मला?
हो नाही हुंडा द्यायला तुझ्या ल्या बापाने.
हा, ते पैसे द्यायचे वापस तेव्हा मला जाय म्हणायचं. आणि ते बी त्यांनी अशी नाही आज जाणार. बाय भावाला सगळ्याला बोलून घ्यायचं तेव्हा जाणार मी.
आणि बा जा बाई ये. घे बाई तुझ्या भावाला बोलून घे सऱ्याला बोलून घे आणि मारू दे आम्हाला.
काय किरकिर लावली का माहिती म्हाताऱ्यानी?
हो काय किरकिर लागली. आमची तिला किरकिर दिसत नीची नाही दिसत. हा? कधी म्हणलं आ?
बरं बरं जाऊ दे चांगले आता त्या सु सुनाला चांगलं वागवी जाय बाय. भांडणं बिन्न नका खेळ खेळ जावं काय नका.
अगं बाई मी भांडतच नाही ना. ती मला बा ब- जेवायला देत नाही लवकर.
हा.
हा? मला म्हणजे कामाला जा काय तुमच्या लेखान काय कमवून ठेवले काय?
अं, जेवायला काम नाही द्यायची.
मी कवर तुम्हाला करू. अशी बोलती ना.
जाऊन दे बोलून दे. आपलं जी बोलली बी तर चुपचाप राहायचं ना का जेवायचं आणि जा बाहेर निघून जायचं.
हा? हो ग माय मी तशीच करते ना.
हा.
पण ते आता जेवायला तर पाहिजे का नाही टायमाला?
जाऊन दे जा होईन तवा आताच्या सुना माहीत नाही होय आता.
का हो आताच्या सुना अशा.
हं आता आता निघ.
लय बाया लय सुना बाया आताच्या सुना खरंच लय आगावत ग बाया.
मग
नकोच म्हणतात बाय गुणगोत नवऱ्याचं. हा?
त्या
त्याचं पाहिजे म्हणतात नवऱ्याचं नको म्हणतात. हा?
मा सासूचं नग.
सासूचं नग म्हणतात.
हा.
झालं का? काय ना बाय आता ती तिला म्हणले जाय मटण आण. तर कुठे गेली काय न चिकन आण म्हणलं माझ्या बहिणीला.
बसली असन जर शेजारनी पशी जाऊन.
हो बाई शेजारनी जवळ तर लय जायची सवय. सारख्या त्या शेजारणीकडंच पळायच्या. हं? हा?
काय?
हो करते बाय मी चहा आता उठते. कुठं गेली काय माहिती?
जाऊन दे बसली असन कुठं बी.
कुठं बसली काय माहिती आता जाऊन. चल बाय आता ही भाजी निसली मिरच्या.
कर चांगलं कसा कसा वाटून काहीतरी भाजी बिजी.
बरं बाय. पाणी पिलीस का नाही माय?
पेले माय लय तहान लागली होती लांबून आले. तो सुनाने कथन काढ
हो बाय माझी सून आहे तशी. अगं अशीच करते ती.
एवढं आगाऊपणा असतोय का ना
हो. नगच म्हणती बाय पोरीला माझ्या.
हं.
हा?
आता बस झाल्या असते ना चुगल्या ऐकते ना मी बस करा आता बंद करा चालले मी तुम्हाला आणते चिकन आणते खाऊ घालते पण प्लीज माझ्या चुगल्या करा जाऊ नका.
हो. माझ्या पोरीला नगच म्हणतीस ना बाई तू. हा?
अहो कधीतरी म्हणले नाही.
कधी आल्या तर त्याला पाणी देत नाही कधी जेवायला देत नाही कधी त्याला बोलत नाही. हा?
जाऊ दे त्यांच्या बोलण्याने तरी काय.
हो बोलण्यानं काय आता बाया बहिणीला भाऊ पाहिजेच ना ग. सुखा दुखाला हा?
पाहिजे.
हे असा भाऊ हा?
झालं.
अशा भावाने केल्यावर कसं व्हायचं बरं सांग बरं. हे भाऊ असेच आहेत बाई.
अहो बस करा ना बस झाल्या ना चुगल्या करणं बस झाल्या ना आता. बस करा आता तुमच्या पाया पडते आता त्या आल्यात लांबून तर त्याला खाऊ पिऊ घाला. का तुमच्या रामायणच लावलंय मा रामायण महाभारत लगेच इथंच चालू. त्यांना पाण्याचा घोट पण पिऊ द्यायला नाही तर लगेच झालं चालू तुमचं कीर्तन.
मग काय येत तू करते तसं.
बंद करा जरा त्याला खाऊ पिऊ द्या. त्याला बी तुमच्या सारखंच करू नका त्या बी तशा सुनाला त्रास द्या. तर त्याची सुने तुमच्या सुनासारखी नांदणार नाही. करा बंद बंद झाली बंद बंद तुमची.
कर. बर.
बर.